प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आज ऐकूया अरेबियन नाइट्सचा भाग क्रमांक एकोणतीस. इतके होत आहे तो मी आपल्या उंटांना रस्त्याला लावून दिले होते. ते शे पन्नास पावले दूर गेले. त्यांना मी जाऊन गाठतो आहे इतक्यात कृतघ्नता आणि मत्सर या पिशाच्यांनी माझ्या अंतःकरणात संचार केला. माझे ते चाळीस उंट गेले याबद्दल मला मोठे वाईट वाटले. त्यात विशेष करून त्याचवर असलेले द्रव्य मला मिळाले नाही याबद्दल मला फारच वाईट वाटले. मी मनात म्हटले, त्या फकीराला हे द्रव्य नेऊन काय करावयाचे आहे? तो त्या एकंदर भांडाराचा मालकच आहे, त्या अर्थी आणखी हवे तेवढे त्यातून त्याला नेता येईल. असे म्हणून ते चाळीस उंट व त्याचवरील सर्व ऐवज त्या फकीरापासून घेण्याचा अत्यंत दुष्ट विचार माझ्या मनात आला. मग हा बेत सिद्धीस नेण्याच्या कामाला मी लागलो. प्रथमतः मी आपले उंट उभे केले आणि नंतर त्या फकीराला खूप मोठ्याने हाका मारीत व तुम्ही आपले उंट उभे करा असे हाताने खुणवीत त्याच्या मागे धावत चाललो. माझी हाक ऐकताच तो आपले उंट उभे करून माझी वाट पाहत उभा राहिला. मी त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणालो, फकीर बाबा, मी मघाशी तुमचा निरोप घेतला न घेतला इतक्यात माझ्या मनात एक गोष्ट आली. तिचा आपण पूर्वी दोघांनीही विचार केला नव्हता. ती गोष्ट अशी, तुम्ही पडला साधू, तुम्हाला इहलोकीचे सर्व व्यवसाय सोडून देऊन सर्व काळ ईश्वर भजन करीत एकांती राहण्याची सवय, तेव्हा हे इतके उंट सांभाळण्यास किती त्रास पडेल याची कल्पना तुमच्या मनात आली नसेल. म्हणून माझे ऐकाल तर तुम्ही यापैकी तीस उंट ठेवा आणि बाकीचे माझ्या स्वाधीन करा. हे तीसच सांभाळता सांभाळता पुरेसे होईल. माझी गोष्ट निराळी, मी या कामात घटावलेला असल्यामुळे मला ते काही कठीण नाही. हे माझे बोलणे ऐकून फकीर बिचारा अगदी निरुत्तर झाला व त्याला माझे म्हणणे कबूल करावे लागले. तो मला म्हणाला, तुम्ही म्हणता ते काही खोटे नाही असे मलाही वाटते. यापूर्वी ही गोष्ट माझ्या मनात मुळीच आली नव्हती. तुम्ही हे सांगितल्यापासून मला मोठी काळजी लागून राहिली आहे. तर आता ह्यातले जे दहा उंट तुमच्या पसंतीस येतील ते तुम्ही घेऊन जा कसे. मी त्यातून दहा उंट निवडून घेतले आणि बाकीच्या उंटांमागे त्यांनाही लावून दिले. फकीर हे दहा उंट देण्याचे इतके लवकर कबूल करील असे काही मला वाटले नव्हते, परंतु त्याने ते देण्यास मुळीच आढेवेढे घेतले नाही. ह्यामुळे मला जास्तच लोभ सुटला.
मी मनात म्हटले, आणखी याच्यापासून दहा उंट उपटण्यास काही कठीण नाही. म्हणून हे जे त्याने दहा दिले त्याबद्दल त्याचे आभार मानण्याचे सोडून मी त्यास म्हटले, बाबाजी, तुम्ही जे हे तीस उंट आपणाकरता ठेवले आहेत ना, ते तरी त्यांच्यावरच्या ऐवजासुद्धा सांभाळणे हे तुमच्यासारख्या अनभ्यस्तास किती कठीण आहे, याचा तुम्ही आणखी एक वार विचार करावा असे माझे म्हणणे आहे. कारण तुम्हास यत्किंचितही त्रास होईल तर त्यापासून मला अपरिमित दुःखच होईल, म्हणूनच मी हे तुम्हास म्हणतो. तेव्हा माझे ऐकाल तर तुम्ही आणखी यातले दहा उंट माझ्या स्वाधीन करा. मी आपल्या फायद्याकरिता हे तुम्हाला सांगत नाही, तर तुमचा त्रास चुकवावा म्हणून सांगतो. तर मग करा कसे आणखी दहा माझ्या स्वाधीन आणि व्हा मोकळे. मला म्हणाल तर त्यांचा काही त्रास नाही. एक सांभाळणे काय आणि शंभर सांभाळणे काय, सारखेच. माझे बोलणे त्या फकीराला रुचले आणि त्याने लागलीच आणखी दहा उंट माझ्या स्वाधीन केले. याप्रमाणे त्याच्यापाशी फक्त वीसच राहिले आणि माझे एकंदर साठ झाले. तेव्हा मोठमोठ्या राजांपेक्षाही आपण श्रीमंत झालो असा मला अभिमान वाटू लागला. आता तरी माझ्या मनाची तृप्ती व्हावी की नाही, पण तसे कोठून होणार? उलट असे झाले की ज्याप्रमाणे एखादा जलोदर झालेला मनुष्य जो जो पाणी पितो तो तो त्याला अधिकाधिकच तहान लागते, त्याप्रमाणे हे उंट मिळाल्यावर तर मला अधिकच हावरेपणा सुटला व फकीराजवळचे बाकी राहिलेले वीसही उंट आपल्याला मिळावे अशी मला इच्छा उत्पन्न झाली. मग मी त्या फकीराची आणखी पुष्कळ प्रकारे मनधरणी करून त्याचपाशी राहिलेले वीस उंटांपैकी दहा उंट तर घेतले, आता बाकी दहा राहिले. त्याचकरता मी त्याच्या पाया पडलो, त्याची दाढी धरली आणि कसे तरी करून एवढी मला भीक घालच म्हणजे तुमचे मजवर अनंत उपकार होतील अशी त्याला गळ घातली. त्या बिचाऱ्याने तेही जेव्हा कबूल केले तेव्हा तर माझा आनंद त्रिभुवनातही मावेना. तो म्हणाला, भाई, याचा नीट सांभाळ करा आणि सदोदित ही एक गोष्ट आपल्या ध्यानात ठेवा की आपण आपल्या संपत्तीचा अनाथांना साह्य करण्याकडे उपयोग न केल्यास परमेश्वर ती आपणापाशी कधीही राहू देणार नाही, कारण ती देणे आणि हरण करणे हे दोन्ही त्याच्या हातात आहे. जे संपन्न असतील त्यांनी दरिद्री लोकांना धर्म करून परलोकी त्याच्या शेकडोपट सुख प्राप्त होण्याचे साधन करून ठेवावे, एवढ्याच करिता परमेश्वराने जगात दारिद्र्य ठेवले आहे. मला लोभ अमर्याद सुटला होता तेव्हा असल्या परमार्थाच्या गोष्टी मला कुठून रुचणार? माझे सर्व उंट मला मिळाले आणि शिवाय एवढी अपार संपत्ती मिळाली तरी माझ्या मनाची तृप्ती काही झाली नाही.
माझ्या मनात आले की ही एवढी संपत्ती जी या फकीराच्या योगाने आपल्याला मिळाली तिच्यापेक्षाही त्याच्याजवळ जी मलमाची डबी आहे तिचे महत्त्व अधिक आहे. ती डबी सांभाळून ठेवण्याविषयी त्याची तत्परता आणि जेथून त्याने ती काढिली ते स्थळ याचा विचार करता मला असे दिसून आले की तिच्यात काहीतरी लोकविलक्षण गुण असावा ह्यात संशय नाही. म्हणून तीही हरयुक्ती करून हस्तगत करण्याचा मी निश्चय केला. मी त्याला आलिंगन दिले आणि सलाम करून निघालो, पण लागलीच काहीतरी आठवल्यासारखे करून पुन्हा परतलो आणि त्याला म्हणालो, बाबाजी, तुमच्याजवळ जी लहानशी डबी आहे ना ती तुम्हाला काय करायची आहे बरे? तेवढी मला देऊन टाका ना परती. मला वाटते ती जवळ बाळगण्या वाचून तुम्हाला यत्किंचित देखील उपयोग नाही, कारण तुम्हासारख्या सर्वसंग परित्याग केलेल्या मनुष्याला मलमाचे काय कारण पडणार? ती डबी त्याने मला दिली नसती तर फार चांगले झाले असते, पण उपयोग काय? तो नाही म्हणता तर मी जबरदस्ती करून ती घेतली असती, कारण मी त्याच्यापेक्षा बळकट होतो. परंतु फकीराने मला डबी देण्याचे नाकारिले नाही. एवढेच नव्हे तर ती त्याने तत्क्षणी आपल्या खिशातून काढून मोठ्या आनंदाने माझ्या स्वाधीन केली आणि तो म्हणाला, भाई घ्या ही, आता तुमची इच्छा पूर्ण झाली ना? आणखी काही हवे असेल तर सांगा, संकोच धरू नका. माझ्या हातचे असेल ते देण्यास मी अगदी सिद्ध आहे. तुमच्या तोंडातून शब्द निघण्याचा मात्र अवकाश. मी डबी उघडली आणि तिच्यातील मलमाकडे पाहून त्यास म्हटले, ज्या अर्थी तुम्ही मजवर एवढे मोठे उपकार केले व आणखीही करू इच्छिता त्या अर्थी ह्या मलमाच्या अंगी काय गुण आहे तेवढा मला कृपा करून सांगाल का? फकीराने उत्तर केले, ह्याच्या अंगचा गुण फारच चमत्कारिक आणि अद्भुत आहे. याचा थोडासा अंश जर तुम्ही आपल्या डाव्या डोळ्याच्या भोवती आणि त्याच्या पापणीला लावाल तर पृथ्वीच्या पोटातील रत्नादिकांची सर्व भांडारे तुमच्या नजरेस पडतील. पण तेच जर किंचित उजव्या डोळ्याला लावाल तर त्यापासून तुम्हाला अंधत्व येईल. मी फकीराला म्हटले, बरे तर मी त्याची प्रचिती घेऊन पाहतोच. असे म्हणून मी ती डबी त्याच्या हातात दिली आणि म्हटले, ह्यातले थोडेसे मलम माझ्या डाव्या डोळ्याला लावा, माझ्यापेक्षा ते तुम्हाला चांगले लावता येईल. हं, लावा बरं लवकर. हा अलौकिक प्रकार कसा घडतो ते पाहण्याची मला फारच उतावळी झाली आहे. मग मी आपला डावा डोळा मिटला आणि फकीराने ते मलम त्याचवर चोळले. हे त्याने चोळताच मी डोळा उघडला आणि पाहतो तो फकीराने सांगितलेली गोष्ट खरीच. रत्नादिकांची अपरंपार भांडारे आणि हजारो प्रकारच्या नाण्यांच्या पर्वतप्राय राशी मला दिसू लागल्या. त्या अत्यंत भव्य आणि सुंदर देखाव्याचे यथातथ्य वर्णन करणे मला अशक्य आहे. असो, पण उजवा डोळा मिटून धरावा लागल्यामुळे मला फार त्रास होऊ लागला. सबब थोडेसे मलम त्याही डोळ्यास लावण्याविषयी मी फकीरास विनंती केली.
त्याने उत्तर केले, मजकडून तर काही हरकत नाही, पण मी पूर्वी काय सांगितले आहे त्याचा फिरून विचार करा. जर ते तुम्ही उजव्या डोळ्याला लावाल तर तुमच्या दोन्ही डोळ्यांच्या ताबडतोब खाचा झाल्या वाचून कधीही राहणार नाहीत, असा त्याचा विपरीत गुण आहे. फकीराचे हे बोलणे मला काही खरे वाटले नाही. इतकेच नव्हे तर माझ्या मनात उलटे असे पाप आले की त्या मलमात आणखी काहीतरी अद्भुत गुण असून तो आपल्याला सांगू नये असे या फकीराच्या मनात आहे. यास्तव मी त्यास हसून म्हटले, बाबाजी, तुम्ही मला फसवू पाहता असे मला स्पष्ट दिसते. एकमेकास अत्यंत विरुद्ध असे दोन गुण या एकाच मलमाच्या अंगी असतील हे मुळीच संभवत नाही. फकीराने उत्तर केले, ते काही असो, पण मी ईश्वरास स्मरून सांगतो की मी जे तुम्हाला सांगितले ते अगदी खरे आहे. तुम्ही काही एक अंदेशा मनात आणू नका. मी प्राण गेला तरी खोटे बोलत नाही. अशा प्रकारे तो बिचारा फकीर जीव तोडून तोडून जरी सांगू लागला तरी मला त्याचा भरवसा काही वाटेना. पृथ्वीच्या पोटातील अपार संपत्ती यथेच्छ पाहण्याविषयी आणि लागेल तेव्हा तिचा उपयोग घेण्याविषयी मला जी अनिवार्य इच्छा झालेली होती तिचा माझ्या मनावर इतका पुरा अंमल बसला होता की त्याच्या कान उघाडणीकडे माझे बिलकुल लक्ष जाईना व त्याचे बोलणे खरे असावे असे माझ्या मनात भरेना. शेवटी त्याच्या बोलण्याची प्रतीती दुर्दैवे करून मला लवकरच आली. माझ्या डोक्यात असे वेड भरले की ज्या अर्थी ते मलम डाव्या डोळ्याला लावल्याने मला पृथ्वीच्या पोटातील सर्व संपत्ती दिसली, त्या अर्थी ते उजव्या डोळ्याला लाविले असता ती माझ्या हाती लागावी असा कदाचित त्याच्यात गुण नसेल कशावरून. तेव्हा ते मलम आपल्या उजव्या डोळ्याला त्याने लावावे असा मी दुराग्रह धरिला, पण तो काही केल्या ऐकेना. तो मला म्हणाला, भाई, मी तुमचे इतके चांगले केले असून आता तुमचा असा घात करण्याला माझा हात कसा वाहील बरे? सर्व इंद्रियात श्रेष्ठ जे नेत्रेंद्रिय, त्याच्या सुखाला दुर्दैवे करून जे मुकतात त्यांना किती दुःख होत असेल याचा आपल्या मनाशी तुम्ही पुरता विचार करा. आणि त्या कृत्याच्या योगाने तुमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्हाला दारुण पश्चाताप होणार आहे, ते करावयास मला लावू नका. इतके त्याने सांगितले तरी मी आपला दुराग्रह सोडिला नाही. मी त्याला म्हटले, बाबाजी, मी तुम्हाला हात जोडतो, तुम्ही आता ह्या अडचणी मला सांगू नका. आतापर्यंत जे जे तुम्हाला मी म्हटले ते ते तुम्ही परम उदार बुद्धीने मान्य केले आणि आता शेवटी या असल्या क्षुल्लक गोष्टीसाठी तुम्ही माझे मन खट्टू करणार. तुम्हाला देवाची शपथ आहे, तुम्ही कसेही करून एवढी माझी शेवटची विनंती मान्य केलीच पाहिजे. यापासून कसाही परिणाम होवो त्याचा दोष माझ्या माथी आहे, तुमच्याकडे त्याचे काही नाही.
मी आपला दुराग्रह सोडावा म्हणून फकीराने प्रयत्नांची पराकाष्ठा करून पाहिली. शेवटी आपण ह्याचे ऐकिले नाही तर हा आपणावर जबरदस्ती केल्या वाचून राहणार नाही असे त्यास दिसून आल्यावर तो म्हणाला, ज्या अर्थी तुम्ही आपला हेका सोडीतच नाही त्या अर्थी तुमचे मला ऐकणे भाग आहे. असे म्हणून मी आपला उजवा डोळा मिटला होता त्याचवर त्याने थोडेसे मलम चोळले आणि मग काय उशीर, मी डोळा उघडून पाहतो तो सर्व अंधार. दोन्ही डोळ्यांच्या पार खाचा होऊन गेल्या, त्या ह्या वेळेपर्यंत तशाच आहेत. मी हंबरडा फोडून म्हटले, फकीर बुवा, तुम्ही सांगितलेली गोष्ट अगदी अक्षरशः खरी झाली. कोणीकडून हो मला ही दुष्टबुद्धी सुचली. हाय हाय, या निवार द्रव्य लोभाने कसे मला दुःख समुद्रात लोटून दिले. मी आपण होऊन आपल्या पायांवर धोंडा पाडून घेतला हे मला आत्ता समजून आले. पण आता काय उपयोग? बाबा, तुम्ही उदार आणि धार्मिक आहात. तुम्हाला अद्भुत गुणकारी अशा हजारो चीजा माहीत आहेत. त्यात ज्यात तिच्या योगाने माझी दृष्टी फिरून येईल अशी एखादी आहे का हो? फकीर म्हणाला, चांडाळा, कपाळ करंट्या, माझे जर ऐकतास तर कशाला ही दशा प्राप्त झाली असती? तू विचारांध झालास म्हणून तुझ्या कपाळी हे अंधत्व आले आहे, समजलास? संपत्तीचा उपभोग घेण्याची योग्यताच नाही तुझी. तू अरण्यवासच करून राहावेस. अद्भुत गुणकारी अशा अनेक चीजा मला माहीत आहेत म्हणून तू जे म्हणालास ते खरे आहे. तुझा माझा जो अल्पकाल समागम झाला तितक्यात या गोष्टीचा अनुभवही तुला आला आहे. पण तिच्या योगाने तुझी दृष्टी तुला फिरून प्राप्त होईल अशी एकही चीज त्यात नाही. आता यास एकच उपाय आहे, तो हा की जर ईश्वर म्हणून कोणी आहे असे जर तुला वाटत असेल तर त्याचा धावा कर. त्याच्याशिवाय कोणाच्याच हातात ती गोष्ट आता राहिलेली नाही. त्याने तुला संपत्ती दिली पण तिच्या उपभोगाला तू पात्र नव्हतास. यास्तव जे तिच्या उपभोगास पात्र असतील त्यांना ती माझ्याद्वारे देण्याकरिता त्याने तुझपासून ती परत घेतली. फकीर पुढे चकार शब्द बोलला नाही आणि मलाही त्याला उत्तर देण्यास जागा राहिली नाही. त्याने मला तसेच एकटे पडू दिले आणि सर्व उंट गोळा करून त्याने बसोऱ्याचा रस्ता धरिला. व्यापारी लोकांचा एखादा काफिला चालला असेल तर तेथपर्यंत तरी मला नेऊन पोचवा अशा विषयी मी पुष्कळ त्याच्या हातापाया पडून त्याला सांगितले, पण त्याने तिकडे बिलकुल लक्ष दिले नाही. तेव्हा मला जे दुःख झाले ते सांगता पुरवत नाही. आता पुढे काय करावे ते मला काहीच सुचेना. पैशापरी पैसा गेला आणि डोळेही गेले. याप्रमाणे माझे सर्व काही जाऊन मला कोणाचाही आश्रय राहिला नाही. अशा स्थितीत दुःखामुळे व अन्नपाणी न मिळाल्यामुळे मी मरायचाच. पण दुःखात सुख एवढेच समजावयाचे की दुसरे दिवशी बसोऱ्याहून काही व्यापारी लोक परत येत होते. त्यांनी कृपा करून मला उंटावर बसवून बगदाद येथे आणून सोडले.
अशा प्रकारे सामर्थ्याने नव्हे तरी संपत्तीने मोठमोठ्या राजांची बरोबरी करण्यासारखे वैभव मला प्राप्त झाले असता ते एकाएकी सर्व नष्ट झाले व फिरून ते प्राप्त होण्याची ही आशा समूळ नाहीशी झाली आणि शेवटी मला भिक्षा मागण्याखेरीज दुसरी काही तोडच राहिली नाही. ती स्थिती मी या वेळेपर्यंत भोगीत आहे. सारांश याप्रमाणे मी परमेश्वराचा मोठा अपराध केला आहे. सबब जो जो धार्मिक गृहस्थ मजवर दया करील त्याचकडून मी आपल्या अपराधाचे प्रायश्चित्त म्हणून कानशिलात चापट मारून घेण्याचा नियम केला आहे. सद्धर्म प्रतिपालक राजाधिराज, काल आपल्याला जी माझी कृती इतकी विलक्षण वाटली आणि जिच्याबद्दल आपली मजवर इतराजी होणे अगदी साहजिक आहे, ती करण्यात माझा हेतू कोणता तो मी या चरणांपाशी निवेदन केला. मी आपला दास आहे व आपण महासमर्थ प्रभू, क्षमेचे केवळ माहेरघर आहात. तर मला खचित वाटते की मी आपल्याला ही जी शिक्षा लावून घेतली आहे ती माझ्या अपराधाच्या मानाने फारच कमी आहे असे आपल्या ध्यानात आल्या वाचून राहणार नाही. याप्रमाणे बाबा अब्दल्ला याने आपली हकीकत सांगितली. ती ऐकून कालिफ म्हणाला, बाबा अब्दल्ला, तुझ्या हातून फार मोठे पाप घडले ह्यात संशय नाही, पण त्याबद्दल तुला पश्चाताप होऊन तू आपल्याला शासन करून घेत आहेस हे फार चांगले आहे. तुला अशी बुद्धी झाली याबद्दल तुला परमेश्वराचे आभार मानले पाहिजे. तथापि आजपर्यंत तू आपल्याला जे शासन करून घेतलेस तेवढे पुरे आहे. मात्र तू नमाज पढण्याच्या वेळी दररोज परमेश्वरापाशी आपल्या सर्व अपराधांची क्षमा मागत जा. तुला निर्वाहाकरिता भिक्षा मागावी लागल्यामुळे कदाचित ह्या तुझ्या नियमात अंतर पडेल, म्हणून आजपासून तुझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत दररोज तुला एक होन देण्याविषयी मी वजीरास हुकूम करतो. तर तू आता इतक्यात जाऊ नकोस, वजीर तुला आजची खैरात आणून देईपर्यंत थांब. हे ऐकून बाबा अब्दल्ला याने फिरून कालिफास साष्टांग नमस्कार घातला आणि त्याचे मोठे उपकार मानून त्यास दुवा दिला. बाबा अब्दल्ला आणि फकीर यांची गोष्ट ऐकून कालिफ हारून अल रशीद फार खुश झाला. नंतर ज्या तरुण मनुष्याने आपल्या घोडीला निर्दयपणाने वागविले होते त्यास त्याने तुझे नाव काय म्हणून विचारले. त्याने सांगितले, मला शिद्दी नुमान म्हणतात. कालिफ म्हणाला, शिद्दी नुमान, हजारो लोकांना घोडे वापरताना मी पाहिले आहे, पण काल तू शहराच्या भर चौकात आपल्या घोडीला जसे क्रूरपणाने वागवीत होतास तसा क्रूरपणा कोणी केलेला मी कालपर्यंत पाहिला नव्हता. त्याच्या योगाने आसपासच्या लोकांना फार वाईट वाटले व त्यांचा त्याबद्दल फार बोभाटा ऐकू आला. मला स्वतःलाही तो प्रकार पाहून कमी वाईट वाटले असे नाही व आपण कोण हे तेथल्या तेथेच प्रकट करून या गोष्टीचा ताबडतोब बंदोबस्त करावा असेही त्यावेळी माझ्या मनात आले होते. तथापि तुझ्या मुद्रेवरून तुझे अंतःकरण निष्ठुर असावे असे मला वाटले नाही.
सबब तुला हे कृत्य करण्यास काही कारण झाले असावे अशी माझ्या मनात कल्पना आली. कारण एकच दिवस नव्हे तर बरेच दिवसपर्यंत तुझा दररोज असा क्रम चाललेला आहे असे माझ्या कानी आले आहे. तर ह्या गोष्टीचे कारण काय ते तुझ्या तोंडून ऐकावे म्हणून मी तुला बोलाविले आहे. काय हकीकत असेल ती मला खरी खरी सांगितली पाहिजे, काही एक छपविता कामा नये. कालिफाचा हा हुकूम ऐकून शिद्दी नुमान अगदी गांगरून गेला. त्याला त्या गोष्टीचे महत् संकट पडले. त्याचा चेहरा अगदी उतरून गेला आणि त्याला काही सुचेनासे झाले. तथापि कालिफाचा हुकूम ऐकल्या वाचून गत्यंतर नाही असे समजून त्याने त्याच पुढे साष्टांग नमस्कार घातला आणि बोलण्यास आरंभ करणार तो फिरून तो पूर्ववत घाबरून गेला, इतका की त्याच्या तोंडातून एक शब्दही निघेना. याचे कारण त्याला कालिफासमोर बोलण्याचे भय वाटले हे नव्हे, तर त्याच्या त्या गोष्टीतच तसा काही विलक्षण प्रकार होता. आपली आज्ञा मान्य करण्यास यत्किंचितही विलंब लागता उपयोगी नाही अशी जरी कालिफाची तबियत होती तरी शिद्दी नुमान याच्या तोंडातून शब्द निघत नाही असे पाहून त्याला बिलकुल राग आला नाही. त्याला वाटले की आपल्यासमोर बोलण्याला धैर्य याला होत नसेल, अगर आपल्या धमकीला हा भिवून गेला असेल अथवा याला जी हकीकत सांगावयाची आहे तीत एखादी गोष्ट न सांगण्यासारखी असल्यामुळे ती कशी छपवावी याच्या तो विचारात पडला असेल. म्हणून त्याला धैर्य येण्याकरिता तो बोलला, शिद्दी नुमान, तू काही घाबरू नको, चित्त थाऱ्यावर ठेव आणि जे काही बोलावयाचे ते एखाद्या अगदी सलगीतल्या मनुष्यापाशी बोलत आहेस असे समजून बोल. तुझ्या हकीकतीतल्या एखाद्या गोष्टीने मला राग येईल अशी जर शंका तुला येत असेल तर ती तू मनातून काढून टाक, मजकडून तुला अभय आहे. हां, चालू दे तर आता. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.